विषय असा आहे की संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड हे पुरोगामी चळवळीचे नेते आहेत, महाराष्ट्रामधले मराठा समाजाचे नेते आहेत. यांच्यावर काल अक्कलकोट येथे जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि त्या जे आरोपी आहेत त्यांच्यावर मोका लावण्यासाठी आणि तसेच प्रवीण दादा गायकवाड यांना झेड प्लस सुरक्षा द्यावी या मागणीसाठी आज आम्ही सर्व इथं चळवळीतले सर्व वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आमची मागणी आहे तात्काळच्या तात्काळ त्या आरोपींवर गंभीर गुन्हे दाखल करावेत आणि हा महाराष्ट्र शांत ठेवायचा की नाही हा एक आता प्रश्न निर्माण झालेला आहे. जे गृहमंत्री आहेत ते जे त्यांचेच कार्यकर्ते, बीजेपी पक्षाचेच कार्यकर्ते, परिवर्तनवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यावर हल्ले करत आहेत, दिवसा ढवळ्या त्यांना मारहाण करत आहेत आणि ही गुंडगिरी कुठेतरी थांबली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये ही सगळी सरासर जी चालली आहे तर ती थांबली पाहिजे बीजेपीच्या काळातली. त्यासाठी आम्ही सगळेजण आज एकत्र आलेलो आहेत आणि या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला या पद्धतीचं निवेदन देत आहोत.
तर या ठिकाणी सरकारनं डाव्या पक्षांसाठी अर्बन नक्सल जनसुरक्षा कायदा केला आणि आता धडधड दिसतंय सर. हे भाजपचे कार्यकर्ते चंद्रशेखर बावनकुळे त्याच्या सोबत या आरोपीचे फोटो, मनोहर भिडे ज्यांनी तो मागा का भीमा कोरेगावचा दंगा झाला, हे सगळे लोक म्हणजे काय चाललंय काय या महाराष्ट्रात? आमचं म्हणणं आहे की ह्या सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि गृहमंत्री आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची पण चौकशी झाली पाहिजे. ज्यांनी भावाचा खून केला अशा सोबत जर मंत्री राहत असतील तर लोकांनी काय आदर्श घ्यायचा सर?
जेल सात वर्ष जेल काढ.
बरोबर आहे. तर हे अतिशय भयंकर आहे.
हे जे समाजसेवक आहेत ह्यांच्यावरती आज अत्याचार होत आहे. आज भरपूर आपण बघितले आहेत, आजपर्यंत खूप समाजसेवकांचे मर्डर झालेले आहेत आणि काल पण तो मर्डर करायचा प्लॅन होता, त्याच्यामुळे या आरोपीवरती कठोरात कठोर कारवाई लवकर करण्यात यावी.
हे ओरिजिनल घ्या.
आमच्या तीव्र भावना कळवा सर.
आपल्या मॅडम तीव्र मागण्याची नोंद मी घेतली आणि आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांना स्वतः आम्ही तात्काळ कळवतो.
आणि आता सोशल मीडियामुळे काय लगेच ओपन होतं ना, होय, काहीच आता सर्वसामान्यांना कळायला लागलं.
बिलकुल तुमच्या खरंच तीव्र भावना आहेत, निश्चितपणे मी इमिजिएट ते सादर हां.
ठीक, ओके सर, धन्यवाद सर.
हो, इन्व्हर्ट करा.
खाली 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 पोच घ्या.
हो सर.